अगं सुषमा, बाहेर काय छान पाऊस पडतोय.
विचारही करू नका. घरात बेसन संपलेलं आहे. कांदे तर खूप महाग झालेले आहेत. आज कामवाली सुद्धा आलेली नाहीये. खरकटी भांडी सकाळपासून तशीच पडलेली आहेत. आणि हो, दारूसाठी बर्फ मागवू नका. सकाळपासून लाईट गुल होती. फ्रीजमध्ये थंड पाणी नाही. आणि तशी मुलं मोठी झाली तो ही थेरं ह्या घरात अजिबात चालणार नाही.
अगं.
माझ्याकडे तर अजिबात बघू नका.
हा?
माझी सकाळपासून कंबर धरली आहे.
अरे, आता बघा, बाहेर किती छान पाऊस पडत आहे. हेही बोलू शकत नाही नवरा बायकोला. देवा.